पाणी पिऊन घे. कशी झाले रे?
एक नंबर.
ना चिवडी कशी झाली आणि तेजू कशी झाले? टेस्टी आहे का? तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपला एका नवीन व्हिडिओमध्ये. तर सर्वांना प्रथमतः गुड मॉर्निंग आणि दिवाळीच्या पहिल्या सणाच्या म्हणजे वाघबारसीच्या खूप खूप शुभेच्छा. वाघबारस हा सण का साजरा केला जातो, कुठे साजरा करतो आपण नक्कीच व्हिडिओमध्ये तुम्हाला पुढे बघायला भेटेल. त्यामुळे मित्रांनो, चॅनलवर तुम्ही नवीन असाल, चॅनलला तुम्ही अजूनही सबस्क्राईब नसेल केलं चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ कंटिन्यू बघा, शेवटपर्यंत बघा. वाघबारसीबद्दलची सर्व माहिती तुम्हाला या व्हिडिओद्वारे बघायला भेटणार आहे. आदिवासी समाजातला मानला जाणारा महत्त्वाचा सण आहे. चला तर मित्रांनो, व्हिडिओ कंटिन्यू करा. आपली लहान लहान चिले गावाकडे आदिवासी समाजाच्या अनेक रूढी परंपरा आहेत, त्यातली जी रूढी परंपरा चालत आलेली ही वाघबारस दिवाळी सणाचा पहिला दिवस. तेव्हा आपली जी गँग आहे, श्रेयस, सार्थक, उज्ज्वला, सर्वच आपल्या आळीमधली जे छोटी छोटी मुलं आहेत ते वाघे मागायला जातात. वाघे काय असतात तर वाघ वाघोबाचं एक गाणं आहे, ते गाणं म्हणून घरोघरी तांदूळ मागतात. ते तांदूळ घेऊन जंगलामध्ये जाऊन खीर बनवतात. ते ही गँग आता गावामधनं तांदूळ मागत आलेले. तर चला वाघ्याचं कसं गाणं गातात ते नक्कीच तुम्हाला व्हिडिओद्वारे बघायला भेटेल. व्हिडिओ कंटिन्यू करा, चॅनल नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा.
काल लय पोरांका ताण होतं काल. काल डायरेक्ट पिशवी भरलं होती.
आणि कुठं वाघबारस शिरा तुमची?
वाघाला.
तर उज्ज्वलाने त्यांनी भरपूर गावातून तांदूळ गोळा केलेत आणि इकडं आपल्या जे गायके आहेत म्हणजे शेळ्यावाले, गुरवाले, त्यांची इथं वाघ्या गावामध्ये एक वाघ्याचं मंदिर आहे, ते वाघोबाचं इथं पूजन करायचं काम चालू आहे. हे आपले चुलते लहू बाबा वाघोबाला नारळ शेंदूर लावलाय आणि बाकीचे जे लोक गा गुरावाले ते दुसऱ्या वाघ्याला शेंदूर लावायला गेलेत. इथं यांचं चालू आहे. तसंच गावाच्या विशीवरती पण वाघे आहे आणि जंगलामध्ये वाघ आहे, त्यांना पण शेंदूर लावायला गेले बाकीचे. तर चला आपले तांदूळ गोळा करून झाले. आता हे तांदूळ घेऊन आपल्याला त्याची खीर बनवायची, म्हणजे वाघोबाला निवेद दाखवण्यासाठी जंगलामध्ये जायचे. तर त्यासाठीच आपली ही सर्व आळीतली माणसं जंगलामध्ये आम्ही आज खीर बनवण्यासाठी चालू आहे. तर चला खीर कुठे जाणार आहे आम्ही खीर बनवायला, नक्कीच तुम्हाला व्हिडिओद्वारे बघायला भेटेल. व्हिडिओ कंटिन्यू करा तुम्ही.
वाघबारस म्हणजे आदिवासी समाजाचा एक महत्त्वाचा सण आहे. त्या सणांपैकी एक हा सण आहे. आदिवासी तसा समाज जर आपण बघितला तर अनेक जंगली जंगलामध्ये त्यांचं दैवत आहेत.
मग एवढं कोणा पळायला सांगितलं तुला?
जंगली प्राण्यांचं रक्षण, झाडांचं रक्षण आदिवासी समाज हा पूर्वीपासून करत आलेला आहे.
तिकडे गंज असतील.
चला आता शेतातील कामं झाले तरी पण आपण वेळात वेळ काढून आज वाघबारसेला चाललेलो आहे.
हा घ्या.
आपली परंपरा जपून ठेवण्यासाठी आपण या सणासाठी चाललेलो आहे. दिवाळीची पहिली सुरुवात वाघबारशीपासून आहे. निसर्ग आणि निसर्गातले पणा प्राण्यांना देव म्हणूनच आदिवासी समाज आजपर्यंत आपले सण साजरा करत आलेला आहे.
Device is connected.
तर चला जाऊयात आता आपण टेकडीवर चाललो इकडे समोर ते
वाघ बारस निघाली आपली गँग गे वरती इकडं. तर आपण थोडंसं थांबलोय, बघू कशी खीर बनवतात. इकडे वाघ आहे समोर, त्या वाघाकडे वाघाकडे काही गेलो नाही, कारण तिकडे भरपूर सारं जंगल आहे, भरपूर सारी अडचण आहे. त्याच्यामुळं शेळ्यांना धोका असतो. वाघ भरपूरच आमच्या जंगलामध्ये आता वाघाने भरपूर धुमाकूळ घातला आहे. त्याच्यामुळे इकडं वरती डुबी आहे एक, दादूर डुबी म्हणून, तिकडं कुत्रीचा माळ म्हणून आहे. कुत्रीच्या माळा असा नावाचा स्पॉट आहे, तिथं आपली खीर बनणार आहे आंब्याच्या झाडाखाली. तर चला बाकी पब्लिक गेली, आपणही जाऊयात आता पुढं. अशी आपली आजची वाघ बारशीचा व्हिडिओ चला कंटिन्यू करा. चॅनल तुम्ही नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. त्यात लाकडा गोळा करत जायला लागला आपल्याला.
वाघबारशे निमित्तानं आदिवासी समाज वाघावरती असणारं प्रेम हे आपल्याला दिसून येतं. अनेक वाघ हिंसक प्राणी आहे, त्याच्यामुळं अनेक आपल्या पाळीव प्राणी असेल, गुरं, शेळ्या, कोंबड्या यांचं यांच्यावर हल्ला करू नये म्हणून वाघोबासाठी आजचा दिवस नैवेद्य दाखवला जातो. त्याच्याकडे पूजा केली जाते, त्याची प्रार्थना केली जाते का वो आमच्या जनावरांचं पाळीव प्राण्यांवर हल्ला करू नको, आमचं रक्षण कर. त्यासाठी हा आज वाघबारशीचा दिवस आहे. तर चला आपण इकडे ह्या आंब्याच्या झाडाखाली समोर जाणार आहे आणि त्या आंब्याच्या झाडाखाली वाघोबाचं पूजन करून त्याला तांदळाचा नैवेद्य दाखवणार आहे. तांदळाचा असेल, कोंबड्याचा असेल, अनेक प्रकारचे नैवेद्य वाघोबाला दाखवले जातात. आजचा नैवेद्य हा तांदळापासून बनवलेला खिरीचा आहे. तर ही खीर बनवण्यासाठी आपण पहिल्या दगडं, ही छोटी छोटी सगळी मुलं आहेत, त्यांनी लाकडं गोळा केली, आपण दगडं आणली, चूल मांडलेली आहे. आता ह्या चुलीवरती पाणी बिणी चूल तयार करून आपल्याला इथे नैवेद्य दाखवायचा आहे. वाघ हा आपल्या परिसरात वावर तर असतोच, त्याच्यामुळं त्या वाघोबाची पूजा केली जाते. तर चला आपली चूल तयार आहे. मस्तपैकी चुलीला खड्डा खणलेला आहे, दगडं मोठाली नसल्यामुळं. मग आता चूल पेटून घेऊयात आपण आणि लगेच आपल्याला खीर बनवायला सुरुवात करायला लागलं, कारण गुरावाली आणि शेळ्यावाली गुरं चारायला गेलेले आहेत, ते चारून येईपर्यंत आपल्याला आपला नैवेद्य तयार झाला पाहिजे. मग सर्व मिळून आपण या जागेवरती नैवेद्य आपला वाघोबाला नैवेद्य दाखवून मग त्या खिरीचं आपण सेवन करणार आहे. चला पाणी आपल्या इथं माळाला वरती पाणी नस नव्हतं, मग इकडं खाली आपली नाणी आहे ती पाणी आणायला गेलेले आहेत. तर इकडं खाली कुठं पाणी, झुऱ्याला पाणी आहे का, तर त्या झुऱ्यावर पाणी आणायला गेले. चला आपण पण बघूयात पाणी.
भरला का नाही अजून?
हे बघा इकडे पाणी भरून राहिले ते झुऱ्याला पाणी. तर मोराचा कुंड असं या झुऱ्याचं नाव आहे.
हा
अनेक जंगलामध्ये आपले पाण्याचे स्रोत आहेत, त्या स्रोतांपैकीच असे भरपूर असे स्रोत आहेत, ते भरपूर वेळ राहतात.
खड्डा काढून तुला पेटावले तुला ना.
तर या बघा इथं पाणी येते इकडनं वरतून, छोटासा डवरा आहे पण भरपूर वेळ पाणी राहते. गुरं शेळ्या इथूनच पाणी पितात. तर चला आता आपण चाललोय, आपली नानी पाणी घेऊन चालली. तर आपला वाघ आहे ना, मेन वाघ आहे. आपण कळसुबाई शिखराकडे जाणारा पर्यायी मार्ग आहे, तिकडे आपला मेन वाघ आहे. परंतु आता जंगल भरपूर वाढले, भरपूर जंगल आहे, त्याच्यामुळं काय झालं आहे तिकडं जनावरे जात नाही, त्याच्यामुळे वाघांची संख्या आपल्याकडं बिबट्यांची भरपूर झाली आहे. त्या बिबटे तिकडे आपली गुरावाल्यांची ही वाघबारस आहे, त्याच्यामुळे गुरं तिकडे नेऊ शकत नाही आपण, कारण बिबटा भरपूर हल्ले करत असतात. त्याच्यामुळं आपली इकडे ह्या आंब्याच्या झाडाखाली निवांत अशी वाघबारस चालू आहे. इकडे सर्वांची तयारी चालू आहे, पाण्याचं टोप ठेवलेलं आहे आंदण. तर चला पाणी ठेवून आपल्याला खीर बनवायला सुरुवात करायची. तर वाघबारशेल आहे ना, प्रत्येक गायखा म्हणजे गुराखी आपल्या घरून थोडंसं तांदूळ, गूळ आणि थोडेसे पैसे देऊन वाघबारशीला नैवेद्य करण्यासाठी आपले तांदूळ जमा करतात. आणि मग तो तांदूळ घेऊन ते जंगलामध्ये जाऊन एका पाण्याच्या ठिकाणी जिथं वाघोबाचं आपलं देव आहे तिथे जाऊन वाघबारस साजरी केली जाते. मग अनेक छोटी छोटी मुलं असतील, गावातल्या बाया असतील, त्या येऊन खीर बनवून त्या वाघोबाला नैवेद्य दाखवून आणि खीर खाऊन असे आपली ही वाघबारस साजरी केली जाते. योगा इकडं आपल्या हैबत बाबा आहे, शेळ्यांकडे गेले ते, शेळ्यांकडे त्यांची शेळी पण व्याली.
एकच झाला रे.
ते शेळीला एकदम छोटंसं बारीक बकरू झाले, ते शेळी वे व्यालेली जंगलामध्येच, आणि ते घेऊन आपल्याकडे पुढं आले शेळ्यांच्या पुढं.
हा रे का
बा बोकड झालेलं आहे, एकदम छोट छोट छोटंसं बाळ आहे.
कुठं झाली शेळ्या तिकडं
तर अनेक जंगलामध्ये असे अनुभव आपल्याला बघायला भेटतात. तर इकडं नानीचा खीर बनवायचं काम चालू आहे. इकडं पाण्याला मस्तपैकी आंदण आलं आहे. आता तिने तांदूळ धुवून घेतलेत.
हम्म दगड होते बरोबर.
तर खीर कशी बनवतात, एकदम आपली घरी बनवतात तशीच. तर मस्तपैकी तांदूळ बिंदूळ धुवून घेतलेत, नारळ खोबरा खिरीमध्ये टाकायचा, गूळ टाकायचा आणि खीर गोठून घ्यायची. अशी ही आपली परंपरागत वाघबारशीची खीर. अनेक ठिकाणी वाघबारशीला डांगराची भाजी पण शिजवली जाते, त्यानंतर कोंबडा पण कापला जातो. आम्ही पुढची वाघबारस जी आहे म्हणजे ह्या पुढच्या एकादशीच्या नंतर दुसरी वाघबारस असते बोंबली वाघबारस, ती तिच्या वेळेस आम्ही वाघोबाला मांसाहारी नैवेद्य दाखवतो. परंतु ह्या वेळेस आता शाकाहारी नैवेद्य दाखवला जातो वाघबारशीला. आता तांदळाची खीर बनवून वाघोबाला नैवेद्य दाखवले. हे बघा तांदूळ असं मस्तपैकी धुवून घेतलेत.
आणि ते टोपामध्ये टाकलेले आहेत. तर मग मस्तपैकी म्हटलं चुलीला थोडासा जाळही बनवून घेऊ. जाळ बनवायचं काम चालू आहे. तर अनेक जंगलांमध्ये आदिवासी समाजाचे दैवत आहेत, त्यापैकी वाघोबा एक आहे.
पाण्यावाले आहेत का?
अनेक वाघोबाला मानणारा वर्ग आहे. वाघोबाकडे नवस पण मागतात. मग जर तो नवस पूर्ण झाला त्याला कोंबड्या बकऱ्याचा बळी पण दिला जातो. हे बघा, खिरीमध्ये टाकण्यासाठी आपल्या
Device is connected.
गूळ कापायचं काम चालू आहे. बघा, इकडं मस्तपैकी आंदण आलं, इकडे सगळी चिली पिली, इकडे गुळाचं एक इकडे काम चालू आहे. तर चला म्हटलं आपण आता इकडे ना आपल्या वाघोबाचं शेंद्राने वाघोबा काढू, कारण इथं पण आपल्याला खिरीच्या जागी नैवेद्य दाखवायला तिकडे जंगलामध्ये घेऊन जायला जमणार नाही. जंगलामध्ये आपण नैवेद्य दाखवून आलेलो आहे. तर इथं म्हटलं वाघोबाचं आपण दगडावरती एका शिळेवरती चित्र रेखाटू आणि वाघोबा रेखाटून मग याची आपल्याला परत इथं आरती पूजा अर्चना करून त्याला नैवेद्य दाखवायला जवळच्या जवळ होईल. तर चला मस्तपैकी आपण शेंद्र पानावरती शेंदूर घेतला आणि वाघोबा काढलाय. तोच इकडं आपली खीर तयार होती, घोटायचं काम चालू होतं नानीचं. मस्तपैकी गूळ त्याच्यामध्ये टाकला होता आणि आता खीर खीर मस्तपैकी आपली तयार होणार आहे. हे बघा, असं चाटू आहे हा नानीच्या जो हातामध्ये आहे तो चाटू पूर्वीपासून खूप जुना आहे. आता हे आपल्याला ह्या वस्तू बघायला भेटत नाही.
अगरबत्ती त्याला.
तर त्यांनी घोटून घोटून खीर बनवली जाते, पातळ घट अशी जशी पाहिजे आपल्याला तशी अशी घोटून घोट्याने खीर बनवली जाते चाटूने.
हम्म, आहे. पिशी फाड ना अशी.
तर इकडे खीर चालली इकडं, तोपर्यंत आपल्याला इकडं वाघोबाचं पूजा करायची, त्याला नारळ दिवाबत्ती लावून तर लगेच मग खीर तयार झाल्यानंतर आपली गायखी येतील, गुराखी येतील आणि मग ती खीर आपल्या नैवेद्य दाखवावं लागेल.
सुरीनं काढायला लागला असं. आता तू गेली का डकणी?
हे बघा, खीर मस्तपैकी घोटून भरपूर मेहनत घेऊन खिरीची नाणीने एकदम बारीक केलेली आहे.
नारळ फोडा झालेला अजून आपला.
तोपर्यंत आपल्या इकडं वाघोबाचं आपण जिथं शेंदूर लावला आहे त्याला आपण मस्तपैकी पंती आणि अगरबत्त्या लावून आणि मग नारळ फोडून मस्तपैकी वाघोबाचं आता दर्शन घेऊन त्याला नैवेद्य दाखवायचं आपल्याला. तर असा हा आम्ही वाघबारशीचा सण साजरा करतो दरवर्षी न चुकता. तर तुमच्याकडे वाघबारस साजरी केली जाते का नाही ते कॉमेंट करून सांगा. तसेच चॅनलवर तुम्ही नवीन असाल, आपला व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. मस्तपैकी आपलं वाघोबाचं नारळ फोडून पूजन झालेले. तर आता देवाला थोडंसं नारळ ठेवून बाकीचा नारळ पूर्ण आपल्याला खिरीमध्ये टाकावं लागेल. तर चला, असं आपली वाघबारशीची वाघोबाची पूजा झालेली आहे. आता नैवेद्य तिकडं आपला तयार आहे. इकडं हा आपण इथं दगडाला वाघोबा काढलाय. तर इथं सार्थक आणि भरपूर आपली जी चिलेपिले आहेत त्यांना पण आपल्या वाघोबाचं महत्त्व समजावं, पुढच्या पिढीला हा संदेश जावा, त्यासाठी सगळी चिलीपिल्ल्यांना सांगितलं दर्शन घेऊ आपल्या ह्या वाघोबाच्या देवाचं पाया पडून घ्या. सगळ्यांनी हे बघा अथर्व आहे, सगळंच आपली जी आळीतली पोरं छोटी छोटी सर्व आज खीर खायसाठी आलेले आहेत. सगळ्यांनी मस्तपैकी एक एक करून सगळ्यांनी आपल्या वाघोबाचं दर्शन घेतलं. हा गोलू होता, हा रोहित आहे, इकडं श्रेयस तर फार डोका टेकून पाया पडला होता. हे सर्वच आपली जी चिलीपिली यांनी आपल्या गावातून तांदूळ गोळा करून खिरीसाठी आणले होते. आपण घरून हे तांदूळ घेतो, परंतु थोडेसे तांदूळ हे गोळा करूनच घेतले पाहिजे. इकडं हिऱ्याने मस्तपैकी खीर घोटून घोटून भरपूर मेहनत घेऊन एकदम पातळ खीर बनवली होती.
टोपी पडली बाळा.
तर त्याला खीर तर झालेली आहे तयार. आता नैवेद्य म्हणजे आपला रेडी. तर आता हा नैवेद्य पहिला आपल्याला ना आपल्या वाघोबाला दाखवायला लागेल, म्हणजे आपल्या देवाला जास्त आज वाघबारस आहे, पहिला त्याचा मान म्हणून आपल्या देवाला पहिला नैवेद्य दाखवायला लागेल.
आता त्या शेडवाले म्हणून चांदीची पाना
चला, खीर भरपूर गरम आहे, त्याच्यामुळं खाण्यासाठी एकदम थंड होण्यासाठी खाली उतरून घेऊ.
साईडला बाय, साईडला साईड, तिकडे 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 येशील तू.
आणि मग आपल्याला आता हा ज्याचा आजचा दिवस आहे, ज्याचा सण आहे, त्याच्यासाठी आता नैवेद्य काढायचं आहे, आपल्याला नैवेद्य दाखवायला लागेल.
शिर्या
इकडं ही गँग सगळी पंगत धरून बसली, कधी खीर येते असं त्यांना झालेले. इकडं आता आपण थोडंसं वाटीमध्ये आपल्या वाघोबासाठी नैवेद्य काढते नानी. जो आपण तांदळाच्या खीर खिरीचा नैवेद्य बनवला आहे तो आपल्या वाघोबाला जांभळीची पानं घेऊन त्याच्यावरती थोडं थोडं नैवेद्य दाखवला आहे. आता वाघोबाचा नैवेद्य झालेला आहे. आता आपण फक्त एकच वाट बघायची. आता आता आपले गुरावाले आणि शेळ्यावाले कधी येतील. तर मस्तपैकी नानीने पण वाघोबाचं दर्शन घेतलं आणि आता आपला सोमाने मस्तपैकी चांद्याची पानं आणली होती.
दोन्ही माझी गाठ पडू
एवढं जंगलात येऊन प्लेटमध्ये खाण्यात काय अर्थ नाही. जंगलातलीच आपले पूर्वीपासून चांद्याची पानं म्हणजे एकदम पत्रवळी जशी असते तशी मोठमोठी पानं असतात जंगलातले. चांद्या हे झाड आहे, चांद्या का बोलतात तर त्याला चंद्रासारखी गोल पानं असतात. तर ही पानं आहे, त्या पानांवरती आपल्याला खीर खायची. इकडनं शेळ्या पण आलेल्या, शेळ्यावाली पण आलेले. आता थोड्याच वेळात मग लगेच आपला जो खिरीचा नैवेद्य तो आपल्याला सेवन करायला बसायचं आहे. इकडं हाय होते बाबा, इकडे भरपूर शेळ्यावाले आले.
म्हणजे
तर ह्या शेळ्या आता पाणी पिऊन मग आता लगेच आपल्याला बसायचं. आपलं हे चुलते लहू बाबा वाघोबाचं दर्शन घेतात. त्यांच्या भरपूर पन्नास साठ त्यांच्याकडे गावठी गाय आहेत, परंतु ते आता डोंगरावरती राहायला गेलेत.
इकडे जायला नाही ना कोणी.
तर आता खीर फायनली आता टोपामध्ये काढले, सर्व चिमुकले खीर कधी येते याची वाट बघतात.
जे त्यांच्या डब्याला त्यांनी पानं नाही खाता येणार.
तर चला खिरीचा नैवेद्य आपण आता या वाघोबाला तर दाखवलाय, या बारीकल्यांना पण दाखवू, त्यांना विचारू कसं काय झालंय.
ए
तुम्हाला
काय ना कशी झाली रे
एक नंबर.
साऱ्या, कशी झाली?
एक नंबर.
मस्त का?
हा.
गोला कशी झाली रे? मग खाय ना बरोबर पाहू दे मला.
आके एक नंबर म्हण ना, आके एक नंबर म्हण रे. बोले एक नंबर म्हण रे. बोले एक नंबर म्हण ना.
तू काय करायला आला रे?
एक नंबर म्हण ना.
का गोड झाली का?
काय आता?
गोड झाली का?
हे पोरी तोंड लय मिटका नको, तो दातही निघेल तो फोटो.
कार्तिकी कशी झाली? मस्त ना? चिवडी कशी झाली आणि तेजू कशी झाली? टेस्टी आहे का?
तर आपले जे चिमुकले होते त्यांना वाढून झाले. आता हे आपले सगळे गायखेत, हे शेळेवाले गुरवाले, तर यांना आता चांद्याचे पानं घेतलेले आहेत त्यांनी. मस्त पानं धुवून बिवून जंगलातून आणलेले आहेत. त्याच्यावरती किडे मुंगे बसलेले असतात, त्याच्यामुळं चांद्याची पानं धुवून आता त्यांच्यावर खीर खायला सर्व आम्ही पूर्ण राऊंड करून खीर खायला बसलेली आहेत सगळी मंडळी. तर असेच जंगलामध्ये केलेली पूजा असेल, निसर्ग देवताची असेल, काही कार्यक्रम असेल, नैवेद्य असतील, ती खाण्यात एक वेगळीच मजा होती. चला मस्तपैकी आपली आजची वाघबारस झाली. तर इथं वाघबारस जिथं होती तिथंच एका झाडावरती मस्तपैकी एक छानसं घरटं होतं. त्या घरट्यामध्ये चु चिमुकली दोन पिल्लं होते. आताच अंड्यातून बाहेर आलेले आहेत. कोणत्या पक्षाचे आहेत हे काही आपल्याला माहीत नाही, परंतु इथं सिरियसला त्यांना ही पिल्लं दिसली होती. हे बघा, एकदम छोटे छोटे ती, आणि अजून त्यांनी डोळं उघडलं नाही. कोणत्या पक्षाची पिल्लं असतील नक्की कॉमेंट करून सांगा तुम्ही बरं. कोणाला जर ओळखू येत असेल, अंडा असं निळ्या कलरचा अंडा आहे आणि त्यातून हे दोन पिल्लं निघलेत. त्यांची पक्षी त्यांची जी आहे ती त्यांना चारा पाणी आणायला गेलेले आहेत. त्यामुळे त्यांनी आपण थोडीशी जरी हालचाल केली त्यांना वाटतं ती त्यांची मम्मी आलेली चारा पाणी घेऊन, त्यामुळे ते तोंड वाचत असतात. तर चला रस्त्याने जाताना ना आपल्याला वानरसेना भेटले. आता आपण खीर खाऊन घरी चाललो होतो. ही वानरसेना आपल्याला मध्येच इथं दिसली आहे बघा. आणि भरपूर सारी गँग आहे इथं गावाच्या वरतीच आहे जवळपास. हे कोवळं कोवळं बिस्कुटाचा पाला खातात. तर भरपूर वानर झालेत आपल्या आता सह्याद्रीमध्ये. तर तुमच्याकडे पण आहेत का नाही नक्की कॉमेंट करून सांगा. आणि तुमच्याकडे ह्या वाघबारसेचा सण साजरा केला जातो की नाही ते पण कॉमेंट करून सांगा, आणि कसा साजरा केला जातो ते पण कॉमेंट करून सांगा. तर चला आजचा हा आपला हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते पण मित्रांनो सांगा. आणि जाऊयात आता आपण घरी. बघा भरपूर सारं वानर इथं बसलेत. आता जे आपले भात शेती निघाल्यानंतर कडधान्य असतील त्या कडधान्यांची भरपूर सारी नुकसान ही वानर सेना करत असते. भरपूर वीस पंचवीस जणांची एक गँग असते. त्या गँगचा एक मुधाने असतो, म्हणजे मेन असतो, मेन त्याला मुधाने म्हणतो आम्ही.
तर चला, असा होता आपला आजचा हा वाघबारसेचा व्हिडिओ. जेवढी माहिती आपल्याला होती तेवढी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला. माहिती कशी वाटली नक्की कॉमेंट करून सांगा. चॅनलवर तुम्ही नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. अजूनही आपले व्हिडिओ बघायचे असतील तर आपल्या यूट्यूब चॅनलवरती जा, रानभाज्यांचे व्हिडिओ असतील, सर्वच प्रकारचे व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. नक्कीच व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ कसा वाटतो ते नक्की कमेंट करा. चला मित्रांनो, भेटू आता पुन्हा एकदा पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू बघत.